अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक म्हणजे मॉडर्न सायन्स याच्यामध्ये नक्की डिफरन्स काय आहे? ॲलोपॅथिक सायन्स जे आहे हे 150 वर्षापूर्वी आपल्याकडे तयार झालेलं आहे, जे इंग्रजांकडून आपल्याकडे आलेलं सायन्स आहे. आता ॲलोपॅथिक सायन्सचा वापर जो आहे हा आपण कधी कसा करावा? हा वापर आपण बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे समजा तुम्हाला क्रॉनिक काही डिसिसेस झाले आहेत, जसे की डेंग्यू, मलेरिया झाला, तुम्ही तिथे वापर करणं गरजेचं आहे. दुसरं इमर्जन्सी, म्हणजे जर आपला ॲक्सिडेंट झाला आहे, आपला हात फ्रॅक्चर झाला आहे किंवा काही इमर्जन्सी आहे, तिथे आपल्याला ॲलोपॅथिक सायन्सचा वापर करणं गरजेचं आहे. दुसरं आहे आयुर्वेदिक सायन्स. आयुर्वेदिक सायन्सचा वापर जो आहे हा क्रॉनिक डिसीजमध्ये चांगल्या प्रकारे केला जातो. इवन असे अनेक रिसर्च आहेत की आता आपण हृदयरोगामध्ये सुद्धा आयुर्वेदचा वापर करतो. ॲलोपॅथिक सायन्स इन्स्टंट रिलीफसाठी आहे, पण आयुर्वेदिक सायन्स हे प्रकृतीनुसार त्याच्या मुळापर्यंत जाऊन त्या आजाराला पूर्णपणे शरीरातून बाहेर काढण्यासाठी बनलेलं हा एक सायन्स आहे, ज्याला आपण आयुर्वेदा असं म्हणतो. जर तुम्हाला आयुर्वेदाविषयी अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्याकडे काही जुनाट आजार जसे BP, diabetes, cholesterol, obesity, heart disease किंवा ब्लॉकेजेस असतील तर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या मनातल्या शंकांचं निरसन करून घ्या. धन्यवाद.